येत्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये पुरोगामी महाराष्ट्रातील संपूर्ण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये शासनाने गणेशोत्सवाच्या काळामध्ये भरपूर जास्त प्रमाणावर शिधा वाटप करून सर्व समाज बांधवांना सर्व धर्म समभाव या तत्वाप्रमाणे पुरोगामी महाराष्ट्रातील संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये, संपूर्ण तालुका आणि शहरामध्ये वाटप करून, मागे लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे शिधा नागरिकांना वाटप करण्यात आलेला नाही, तरी आता सध्याच्या स्थितीमध्ये आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिधा उपलब्ध करून द्यावा अशी आशा व अशी मागणी मी राज्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याकडे नमूद करतो आणि साहेबांनी जास्तीत जास्त शिधा नागरिकांना या गणेशोत्सवाच्या आनंदाच्या काळामध्ये जास्त प्रमाणावर, मोठ्या प्रमाणात कोठा 100% प्रमाणे उपलब्ध करून द्यावा अशी आशा व विनंती देखील साहेबांसमोर व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.